ते दाखवते.
त्या बघा कशी नाटकी आहे, लगेच पळाली तिकडं, तिकडे गेलं.
काहीतरी पोटपूजा करून घेऊ. एक प्रकार नाही सोडलेला ह्यातला, सगळं टेस्ट केलंय. चला लवकर गेम खेळायला जायचं आपल्याला. चला.
सो आता आम्ही त्यात फाटली निम्मी अर्धी आमची, तरी पण आमची मस्ती काय.
हात में आ गई फिर भी हमारे मस्ती है. फायनली मी आलेली आहे लंडन ब्रिजचा रिव्ह्यू घ्यायला. बघूयात आता आपण कसं आहे आतमध्ये, काय आहे, काय मजा करायला मिळतीये चुटकुले आपल्या दोन चुटक्यांसोबत. आता इकडे तिकीट काउंटर आहे बॅक साईडला, सो तिथे आपण तिकीट घेऊयात पहिले आणि मग हे करूयात. टायमिंग जो आहे तो 5 PM 5 PM to 10 PMचा आहे आणि 100 रुपये तिकीट आहे पर person. So let's go. Counter आहे इकडे, तिकीट काढायचे पहिले आणि मग आत जायचं, त्याशिवाय आत सोडत नाही. आणि गडबडीत एक्साइटमेंटमध्ये ह्या चुटकीने बघा काय घातलंय, हे बघा. फ्रॉक वरती कोण घालतंय यार जीन्स, सिरियसली. चला आत जाऊयात, let's go. We got our tickets, so let's go. हे बघा, आज जाऊयात आपण पुढे पुढे. हे बघा ही चुटकी बघा, <laughs> तिची एक्साइटमेंट बघा. <laughs> मस्त फोटोशूट वगैरे चालू आहे लंडन ब्रिजचा. Let's go guys. इकडे बघा मेरी गो राऊंड के बदन यो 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 यो. मेरे घर के सामने मेरा फोटो निकालो बेब. हे बघा डिस्नीलँड. त्यांची ही जंगली नाटकं इकडे पण चालू झाली. असं कोण फोटोशूट करतं? <laughs> हे बघा आमची नाटकं बघा, हे बघा हे काय एन्जॉय करतात हे, सिरियसली.
आणि मम्मीचा एकदम स्पेशल वाला फोटोशूट चाललेला आहे आयफोन 16 आणि आयफोन 14 मध्ये. मस्त थीम आहे यार, खरंच खूप छान आहे इथे. आणि हे दोन फोटोज काढण्यासाठी खूप छान हे दिलेले आहेत.
ते दाखवते.
त्या बघा कशी नाटकी आहे, लगेच पळाली तिकडं. तिकडे गेलं.
तुम्ही फोटोज वगैरे काढल्यानंतर इकडे पण तुम्हाला अजून आत आहे. इथे खूप छान आहे हे, याच्यावरती तुम्ही व्हिडिओ बनवू शकताय. 60 रुपयेच घेतात इकडे.
कितीला आहे?
हा आमचा फेवरेट पार्ट. वा, कसले सुंदर सुंदर बँगल्स आहेत. तुला हे क्ले हवं होता आणि तिला सरप्राईज देऊयात आपण.
मला पण करायचं एकदा. कितीला विचार ना.
क्युटी, लगेच खुश होते छोटे छोट्या गोष्टी.
हा पया.
किती छोटे छोटे गोष्टी आहेत. मम्मी, मला ते नको, हे घे ना.
लाव ना तिथं छान दिसत.
गोष्टी आहेत इथे खूप जास्त.
मला पण हे व्हिडिओ शेअर.
मम्माने मला हे छोटंसं क्यूट असं बटरफ्लाय छान असं गिफ्ट केलाय. क्यूट वाटतंय ना, मस्त वाटतंय. कितीला आहेत हे? हे वाले कितने का आता है फिर भी स्टार्टिंग? ओके,
380, 300, 350.
सबका अलग अलग कॉस्टिंग है. ये क्यूट टाइनी वाला अच्छा लगा मुझे, 280 का है. येस, छान छान बॅग्स आहेत, क्यूट आहेत.
सुंदर.
मस्त वाटतं मला हे असलं काहीतरी बघायला आणि घ्यायला पण. छान छान, छोटं छोटं, क्यूट क्यूट. बट खूप जास्त झालं आहे आता माझं बिल. माझी मम्मी मला आता इतके फटके देईल ना, अति जास्त आगाऊपणा केला तर. खूप क्लिप्स झालेत माझ्याकडे हे असे सुद्धा.
मला हे दे ना.
कधीतरी मी त्याचा व्लॉग बनवून टाकेल तुमच्यासाठी. क्यूट आहेत.
मला बघू दे ना.
हे ब्रॉच वगैरे पण क्यूट आहेत, मस्त वाटतात ते. एक प्रकार नाही सोडलेला ह्यातला, सगळं टेस्ट केलंय. ऑल्सो इवन लोणचं बिनचं सगळं टेस्ट केलंय आणि आता आम्ही पुढे निघालोय. आमच्या दिदीताईंचं चाललेलं आहे, जिकडे जाईल तिकडे आम्ही फक्त खायचा पहिले बघतो. हे बघा. Then आम्ही हे गेम्स खेळणार आहे. याच्यात बघूयात काय भेटतंय मला. मला काय भेटतंय? मला काय नाही भेटलेलं. आता बघूयात ह्यांना काय भेटतंय. जिंकले वायफर. <laughs> मम्मीच्या कामाची गोष्ट जिंकली. आता आमचं खाऊचं काम चालू झालेलं आहे. हे घे.
परत कळली तू.
येस. <laughs> काय मिळालं? काहीतरी पोटपूजा करून घेऊ. मस्त आहे, मस्त, एक नंबर.
ते गेले, ते गेले.
चला लवकर, गेम खेळायला जायचं आपल्याला. चला, फायनली आता आम्ही जाणार आहे याच्यामध्ये, कारण की हे बंद झालेलं आहे. तर आता आम्ही याच्यात जातो. यात मजा घेऊयात.
सो आता आम्ही त्यात फाटली निम्मी अर्धी आमची, तरी पण आमची मस्ती काय
फटके हाथ में आ गई, फिर भी हमारे मस्ती है.
जिरली नाही आमची मस्ती. सो आम्ही मस्ती 4 बघून आता परत मस्ती करायला आलोय.
आता भोपळा आपला बटाटा वकलेला आहे, असा वॅकी वॅकी करून मस्त राईड झाली. आता सगळं बंद झालं, पैसा वसूल.
ते आता बसत होतो. ते मम्मा ते एवढी मोठी मम्मा ओकली.
चला आता गपचूप घरी पण या, मजा घ्या, वॅकी वॅकी करू नका जर तुम्हाला सहन होत नसेल तर. चला आता आपला ब्लॉग इथेच एंड करूयात. तुम्ही सांगा कसा होता आपला ब्लॉग, तुम्ही पण एन्जॉय केलात का? सो चलो बाय.
मजा आली खूप अशी
मला नाही वाटलं अशी सगळ्यात शेवट शेवटला ओकली.
खूपच जास्त मजा आली, खूप भारी वाटलं आणि एन्जॉय केलं सगळ्यांनी.
शेवट शेवट.